रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी देशाच्या मुख्य निवडणूक आयोगांना आयुक्तांना स्वतःच्या राजकीय पक्ष काढण्याचा सल्ला दिला आहे देशाचे निवडणूक आयुक्त एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्यासारखे बोलत आहेत त्यांची बोलण्याची पद्धत पाहता ते जनतेसाठी काम करतात असं वाटत नाही त्यामुळे त्यांनी स्वतःचा राजकीय पक्ष काढावा असं ते म्हणाले दरम्यान मी गांधीने पण विचारांसाठी बलिदान स्वीकारण्याची माझी तयारी आहे असंही ते यावेळी कीर्तनकार संग्राम भंडारे यांनी दिलेल्या धमकीवर भाष्य करताना म्हणाले कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांनी बाळासाहेब थोरात यांना कथितपणे जिव्या मारण्याची धमकी दिली आहे यांनी मंगळवारी आयोजित एका पत्रकार परिषदेद्वारे या धमकीवर भाष्य केलं तसेच आपली आपल्या विचारांसाठी बलिदान स्वीकारण्याची तयारी असल्याचंही स्पष्ट दुसरीकडे देशाच्या निवडणूक आयुक्तांची पत्रकार परिषद पाहून मला हसू आलं त्यांची स्वतःची पक्ष त्यांनी काढला पाहिजे कारण सगळेच त्यांच्या हातात आहेत ते एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्यासारखे बोलत आहेत त्यांची बोलण्याची पद्धत पाहता ते जनतेसाठी काम करतात असं वाटत नाही त्यांनी कोणत्याही आरोपाला उत्तर दिलं नाही त्यांनी पंचेचाळीस दिवसात सीसीटीव्ही फुटेज नष्ट करण्याच्या मुद्द्यावर अत्यंत गमतीदार उत्तर दिला तुम्ही का डिजिटल स्वरूपातील यादी दिली नाही कागदांचे गठ्ठे का दिले त्यातील अनेक गोष्टींची उत्तरं दिली त्यांचं बोलणं एखाद्या राजकीय पुढाऱ्यासारखं होतं माझ्या मते ते त्यांना कुणीतरी लिहून दिलेले वाचून दाखवत होते निवडणूक आयोगानं राहुल गांधी यांना सात दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे पण त्या अल्टीमेटमला काहीही अर्थ नाही आयोगाचं वागणं स्वतंत्रपणाचं दिसत नाही आता सर्वांना टी एन शेषन यांची आठवण येत आहे निवडणूक कसा काम करतो त्यांची स्वायत्ता कशी असते याचा आदर्श उदाहरण शेषन यांनी घालून दिलंय असं थोरात म्हणाले महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा